Kudal तालुक्यात सोमवारी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसामुळे पणदूर आणि वेताळ बांबर्डे ही दोन गावं जोडणारा ब्रिज कम बंधारा वाहून गेला. ही घटना आज संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमाराला घडली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पणदूर गावातल्या भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. तसंच पणदूर आणि वेताळ बांबर्डे गावचा संपर्क तुटला असून नागरिकांना 7 ते 8 किलोमीटर अंतर पूर्ण करून जावं लागणार आहे. या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार कैलासवासी पुष्पसेन सावंत यांच्या प्रयत्नातून त्यावेळी हा ब्रिज कम बंधारा बांधण्यात आला होता. हा पणदूरवरून वेताळ बांबर्ड्याला जायला जवळचा मार्ग होता, पण आता हा ब्रिज कम बंधारा वाहून गेल्यानं ग्रामस्थांना 7 ते 8 किलोमीटर लांबीचा फेरा पडणार आहे. आघाडी सरकार असताना इथं पूल होण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले होते, पण नंतर सरकार बदललं, त्यामुळे पूल होऊ शकलं नाही, असं अमरसेन सावंत यांनी सांगितलं. एक मोठा लाकडी ओंडका पुलाच्या खांबाला आदळून पिलर कोसळला, असंही सावंत म्हणाले.
बांबार्डा पणदूर ब्रिज कम बंधारा हा पणदूरवासियांसाठी बांबार्डामध्ये शॉर्टकट जाण्याचा मार्ग होता. गेली अनेक वर्षे हा ब्रिज कम बंधारा आहे. आमचे वडील माननीय पुष्पसेन सावंत आणि तत्कालीन या भागाचे लोकनेते चिटोजीराव सावंत यांच्या माध्यमातून हा बंधारा झालेला होता. आणि ग्रामस्थांनीसुद्धा आम्हाला तत्कालीन मी या जिल्हा परिषद सदस्य असताना ही कल्पना दिलेली होती आणि आम्ही हे ब्रिज करण्याच्या प्रयत्नात असताना आमचं या ठिकाणी सरकार गेल्यामुळे हे ब्रिज आज पडण्याची वेळ आली. नाही तर आम्ही या 2.5 वर्षामध्ये हे पूल बांधण्यासाठी आमची या पणदूर गावामध्ये बैठकसुद्धा झालेली होती. परंतु आज अचानक नारूर जो आपला सह्याद्रीचा पट्टा आहे त्यामध्ये अचानक मोठ्या प्रमाणात कदाचित ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि त्यामुळे एक लाकडी ओंडकासुद्धा त्या पिलरला आदळलेला आहे आणि पिलर तुटून हे पूल तुटलेलं आहे. खरोखरच या गावातील लोकांची मोठी गैरसोय झालेली आहे. आता तरी एक 2-4 महिने तरी कोणी काही करू शकत नाही. 1-2 महिने पाऊस गेल्यानंतर तात्पुरती सोय होईल आणि भावी काळात आम्ही हे ब्रिज उबाठा सेनेच्या माध्यमातून किंवा महाविकास आघाडीतून हे ब्रिज होण्यासाठी आम्ही जरूर तो प्रयत्न करणार.
दरम्यान कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सुद्धा या गोष्टीला दुजोरा दिला असून जिल्हा परिषदेच्या अखत्यारीतील हा ब्रिज कम बंधारा होता, अशी माहिती त्यांनी दिली. Nilesh Joshi, Sky News Today, Kudal.